मध्य प्रदेशातल्या खजुराहोमधल्या जावरी मंदिरात विष्णूची मूर्ती आहे, जिला शिर नाही आहे आणि ते शिर बसवावं, ती मूर्ती पुनर्बांधकाम तिचं करावं, पुनर्रचना करावी, अशी मागणी करणारी एक याचिका राकेश दलाल यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केलेली होती. न्यायालयाने ती याचिका फेटाळली हे सांगून की हा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन नाही आहे, तर पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन आहे. म्हणजे याचिकाकर्ता प्रपोगंडा करतायत, सनसनाटी करतायत, असं सर्वोच्च न्यायालयाचं अप्रत्यक्ष मत होतं. ती याचिका फेटाळली जरी गेली तरी याचिकाकर्ता तिथे पुन्हा आपलं मत रेटण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला भूषण गवई यांनी अशी टिप्पणी केली की हे तू देवालाच आता साकडं घाल त्यांना आणि त्यांना स्वतः ते करायला सांग. हां, दुसरं, तू स्वतः भक्त आहेस तर तू ध्यान कर आणि त्यातून काही मार्ग काढण्याचा प्रयत्न कर, अशी टिप्पणी त्यांनी केली. खरं म्हणजे भूषण गवई यांची टिप्पणी ही न्यायालयाच्या कामकाजाचा भाग नव्हती, ती कुठेही अधिकृतरित्या रेकॉर्डवर नाही आहे. ही अनौपचारिकरित्या केलेली टिप्पणी होती. भारतीय माध्यमांनी ती उचलून धरली, त्याच्यावरती तो मोठा डोलारा पुढचा जो प्रपोगंडा आहे त्याचा रचण्यात आला. त्याचा उद्देश अगदी स्पष्ट होता की भूषण गवई यांना लक्ष्य करायचं होतं. भूषण गवई यांना लक्ष्य करण्याचं कारण काय? तर भारतामध्ये वर्तमान स्थितीमध्ये ज्या हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडली जाते, हे हिंदू राष्ट्र जे आहे तो पूर्वीचा जो आज चालत आलेला हिंदू धर्म, ज्याच्यामध्ये चार वर्ण, जातीयता, विषमता, भेदभाव, अस्पृश्यता या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये होत्या, तो हिंदू धर्म हिंदू राष्ट्राच्या आडून पुनर्स्थापित करण्याचे प्रयत्न भारतामध्ये सुरू आहेत. ते फार लपून राहिलेले नाही आहेत. त्याच्यामध्ये जरी उदात्त अशी काही कारणं सांगितली जात असली किंवा समाज माध्यमातले काही बुद्धिबधीर याचं समर्थन करत असले तरी मूळ उद्देश जो आहे तो वेगवेगळ्या टिप्पण्या, जी वेगवेगळी कृती जी हिंदुत्ववाद्यांकडून झालेली आहे, जी भाषा बोलली जाते, त्यातून हे लपलेलं नाही आहे. आणि त्यामुळे ज्या भूषण गवई ज्या समाजातून आलेले आहेत, चार वर्णातला सर्वात जो क्षुद्र वर्ण होता, त्या क्षुद्र वर्णाला तो सरन्यायाधीश म्हणून कधीतरी बसेल अशी कल्पनासुद्धा या हिंदू राष्ट्रवाल्यांनी, त्यांच्या बापदात्यांनी कधी केलेली नसेल. परंतु ते प्रत्यक्षात घडलं, कारण भारतीय संविधानाला इथे मनुस्मृती किंवा हिंदू धर्माचं किंवा मुस्लिम धर्माचं किंवा कुठल्याही धर्माचे धर्मग्रंथ आहेत ते इथे लागू नाही आहेत सध्या स्वतंत्र भारतामध्ये. स्वतंत्र भारतामध्ये भारताचं एक संविधान लागू आहे. हे संविधान जे आहे ते सर्वसमावेशक आहे, ते कुठल्याही जात धर्मावरती अन्याय करत नाही. परंतु भारतात सध्या ती वर्तमानामधली जी राज्यकर्ती जे लोक आहेत संघ भाजपवाले, हे असा प्रपोगंडा लोकांच्या मनामध्ये, मेंदूमध्ये पेरण्याचा प्रयत्न करतायत की भारतीय संविधान हेच हिंदूंच्या विरोधामध्ये आहे. त्याची मग जी कलमं आहेत त्या भारतीय संविधानामध्ये ज्या तरतुदी अजिबात नाही आहेत त्या सुद्धा रंगवून रंगवून सांगायच्या आणि इथे कोणाला वेळ नसतो सर्वसामान्य माणसाला हे सगळं तपासून बघायला. बरं, जी पुढे गेलेली माणसं आहेत ती इतकी विद्वत्त भाषा बोलणारी माणसं असतात की कुठल्याही सर्वसामान्य माणसाला वाटतं की इतका हा एवढी त्याची प्रगल्भ भाषा आहे म्हणजे ही व्यक्ती खरं बोलत असणार. परंतु मी तुम्हाला फार जबाबदारीने सांगतो, अत्यंत खोटारडे लोक या हिंदुत्ववाद्यांमध्ये भरलेले आहेत आणि भारतीय लोकांची दिशाभूल करण्याचं काम ते सातत्याने इथे सुरू आहे. त्याच्यातला एक भाग म्हणजे भारतीय संविधान हे हिंदूंच्या विरोधातलं आहे असं प्रत्यक्षात नाही आहे. भारतीय संविधान हे हिंदूंच्याच बाजूने आहे. ते फक्त ह्या देशातल्या अल्पसंख्याकांची आणि हिंदूंमधल्या मागासवर्गीयांची विशेष दखल घेतं. इतका काही भाग जर सोडला तर हे भारतीयांसाठींचं संविधान आहे आणि भारतीयांमध्ये बहुसंख्य हे हिंदू असल्यामुळे ते हिंदूंसाठीचं संविधान आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु इथे मुद्दा काय आहे की भारतीय संविधान हे सगळ्या नागरिकांना एक समान समजतात, तिथे कुठलाही भेदभाव करत नाहीत. आणि त्या भेदभावामुळे ज्या वर्गाला, क्षुद्र वर्गाला सगळ्या शिक्षणाची आणि सगळीच एकूणच संधी जी नाकारण्यात आली होती, एक चांगलं जीवन जगण्याची, माणूस म्हणून जीवन जगण्याची संधीच जिथे नाकारण्यात आलेली होती, त्या वर्गातली व्यक्ती आज देशाची सरन्यायाधीश बनते. याचं भयंकर पोट दुखतंय लोकांना. यांना काय झालं, यांचं सहन होत नाही, सांगता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे ही मंडळी वाट बघत होती की कुठे काही संधी मिळते का. भूषण गवई यांनी एका सुनावणी दरम्यान केलेली अनौपचारिक टिप्पणी, त्याचा प्रपोगंडा भारतीय माध्यमांनी केला. भारतीय माध्यमं कुठला अजेंडा राबवत आहेत हे आता ते सुद्धा लपून राहिलेलं नाहीये. त्याचा प्रपोगंडा करण्यात आला, लोकांच्या भावना भडकावण्यात आल्या आणि भूषण गवई हे जणू काही हिंदूंच्या विरुद्ध काहीतरी टिप्पणी केलेली आहे असं एक चित्र रंगवण्यात आलं आणि त्यांच्या विरुद्ध वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि हे प्रतिबिंबित लोकांवर करण्याचा प्रयत्न करण्यात आला की ही जी सगळी मंडळी आहेत जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, जी भारतीय संविधानाला मानतात, ह्या लोकांना हिंदूंबद्दल प्रचंड द्वेष आहे, पूर्वग्रह आहे. ही मंडळी सतत हिंदूंच्या विरोधात टिप्पणी करत असतात. आणि बघा, आज या भारतीय संविधानामुळे हा क्षुद्र माणूस जो इतक्या मोठ्या सरन्यायाधीश पदावर गेला, त्यामुळे सरन्यायाधीश पदावरून सुद्धा हिंदूंच्या विरोधात टिप्पणी केली गेली. बघा किती वाईट झालेलं आहे, आपल्या हिंदूंवर किती अन्याय होतो. अशा प्रकारचं एक खोटं नाटं चित्र संपूर्ण भारतभर सोशल मीडिया आणि वृत्तमाध्यमांनी सुद्धा रंगवण्याचं काम केलं आणि त्याच्यामध्ये संघ भाजपाचे लोक बऱ्यापैकी यशस्वी आपल्याला झाल्याचे दिसतात. त्याच्यातूनच ह्या जो राकेश किशोर नावाचा प्राणी आहे तो त्याच्यातूनच त्याचा उद्वेग जो आहे किंवा त्याचा जो काय राग आहे तो त्याच्यातूनच या सगळ्या प्रपोगंडामधून आलेला आहे. आता इथे मुद्दा काय होतो की भूषण गवई यांची आपण थोडं वेगळ्या अँगलने बघूया. जेव्हा ती चर्चा सुरू होती आणि याचिकाकर्ता आपलं म्हणणं रेटू पाहत होता, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की देवालाच साकडं घालू ना आपण, देवालाच सांग ना हे करायला स्वतःहून. आता इथे मुद्दा असा निर्माण होतो की हिंदू लोकांची ही भावना आहे आणि हिंदूंचीच नाही, कुठल्याही धार्मिक व्यक्तीची भावना असते की आपल्या धर्माचा जो देव आहे, मग तो हिंदूंचे देव असतील, रामकृष्ण असतील, शंकर हनुमान वगैरे असतील, विष्णू असतील, ब्रह्मदेव असतील किंवा दत्त असतील. आता तर स्वामी समर्थांपर्यंत ती यादी आलेली आहे. आणि समजा ख्रिश्चनांचे मग जीजस आहे, मुसलमानांचा अल्लाह आहे. तर तुमची श्रद्धा अशी आहे की यांना साकडं घातलं की ते सगळं काम करतात, ती एक शक्ती आहे आणि ती चमत्कार करते. तुम्ही त्यांना जर श्रद्धेने हात जोडले, तुमचं म्हणणं मांडलं तर तुमच्या पाठीशी ते उभे राहतात, असं एक जागतिक सर्वसाधारण समज आहे. आपण त्याला श्रद्धा म्हणूया. म्हणजे तुमची श्रद्धा काय आहे की देव हा जागृत आहे आणि तो सगळं करतो. आता इथे पुन्हा मुद्दा निर्माण होतो की जर देव जर जागृत आहे तर त्याचं कुठल्या मोगलांनी किंवा आणखी कोणी जर हल्ल्यांमध्ये त्याचं शिर त्या मूर्तीचं उडवलं असेल तर ते स्वयंभू पद्धतीने ते शिर पुन्हा तिथे आलं पाहिजे होतं. ज्या पद्धतीचा आपण धर्म सांगतो, देवांबद्दल सांगतो, त्यांच्याबद्दलच्या कथा आपण सगळ्या रचलेल्या आहेत चमत्कारांच्या, तर ते शिर तिथे आपोआपच खरं म्हणजे उगवलं पाहिजे, ते लागलं पाहिजे, ते पुन्हा निर्माण झालं पाहिजे. म्हणजे अगदी रावणाची सुद्धा अशी कथा आहे किंवा जरासंघाबद्दल असं सुद्धा म्हटलं जातं की त्याचं शरीराचे तुकडे केले की ते पुन्हा जोडले जायचे. आता हे जर राक्षसांच्या बाबतीमध्ये जर घडू शकतं तर ते देवांच्या बाबतीमध्ये पण घडलं पाहिजे, अशी अपेक्षा जर कोणी केली किंवा ती अगदी सरन्यायाधीशांनी जरी केली टिप्पणीमध्ये तर त्याच्यात वावगं काय आहे? उलट असं म्हणायला पाहिजे की सरन्यायाधीशांची सुद्धा अशी श्रद्धा आहे की हे देव आपोआप करू शकतो. त्यांनी पुढे असंही म्हटलं की तुम्ही विष्णूचे भक्त आहात, तुम्ही ध्यान करा, तुम्ही साकडं घाला देवाला. तर त्याच्यामध्ये भक्तीची चेष्टा केली किंवा श्रद्धेची कुचेष्टा केली असा भाग कुठेच येत नाही. उलट त्या श्रद्धेचा तो आदर आहे की असं होऊ शकतं जर तू जर प्रामाणिकपणे केलंस तर, असं भूषण गवई यांना सुचवायचं असेल किंवा भूषण गवई सुद्धा सश्रद्धा असू शकतात देवाच्या बाबतीमध्ये, पण प्रपोगंडा करायचा म्हटलं तर काही करता येऊ शकतो आणि तो भूषण गवई यांच्या विरोधात केला गेल्याचा आपल्याला दिसतो. आता दुसरा मुद्दा की जो याचिकाकर्ता सर्वोच्च न्यायालयात दिलेला होता तो कशासाठी गेला, त्याचं म्हणणं काय होतं तर ते मूर्ती दुरुस्त व्हावी, ती व्यवस्थित व्हावी, ते शिर नसलेली मूर्ती जी आहे ती विटंबना वाटते, त्यांना ते श्रद्धा म्हणून वाटणं बरोबर आहे, त्याच्यात त्याबद्दल कोणाचं काही दुमत असण्याचं कारण नाहीये.
परंतु तो खजुराहोचा सगळा जो भाग आहे तो युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळं जी आहे तर त्याच्यामधलं ते एक ठिकाण आहे आणि ते भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आहे आणि अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारची दुरुस्ती वगैरे करता येत नाही, कारण जे ज्या अवस्थेमध्ये आहे ते मागच्या काळातला इतिहास सांगत होतं, त्याच्याशी छेडछाड जर केली तर ती इतिहासासोबत छेडछाड होते. जे काही संदर्भ आपल्याला हवे असतात, जे संशोधन सुरू असतं त्याच्याशी छेडछाड होऊ शकते. तर त्यामुळे पुरातत्व विभागाच्या परवानगीशिवाय ह्या मूर्तीची दुरुस्ती होणार नव्हती. आता मुद्दा असा येतो की ही मध्य प्रदेशातली घटना आहे. मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, मोहन यादव तिथे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे ह्या जो कोणी विष्णू भक्त आहे त्याने आधी त्या राज्याच्या सरकारकडे गेलं पाहिजे, त्यांना आग्रह केला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे सरकारला, बरं सरकार जर भारतीय जनता पार्टीचं आहे आणि हिंदू धर्मीयांचं पाठराखण करणारं, हिंदू धर्मियांचेच फक्त भलं करण्यासाठी आणि उद्याचं हिंदू राष्ट्र भविष्य काळातलं काल्पनिक हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी अजेंडा राबवणारं सरकार तिथे भारतीय जनता पार्टीचा मध्य प्रदेशात आहे. मग ह्या राकेश दलाल जो आहे त्याची मागणी नाकारण्याचा प्रश्न येतो कुठे? राज्य सरकारने त्या मूर्तीची दुरुस्ती करायला हवी होती जर ती शक्य असेल तर. राज्य सरकार जर पुरातत्व विभागाचं कारण सांगत असेल आणि म्हणून जर त्या याचिकाकर्त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची वेळ आली असेल तर ही मंडळी मुद्दाम असे विषय घेऊन सर्वोच्च न्यायालयात जातात आणि तो भूषण गवईसारख्या न्यायाधीशांसमोर तो मुद्दा आणायचा आणि त्यांनी पुरातत्व विभागाचा हवाला देऊन जर ती याचिका फेटाळली तर ते कसे हिंदूंच्या विरोधात आहेत, ही न्यायालय कशी हिंदूंच्या विरोधात आहे, हे भारतीय संविधानच कसं हिंदूंच्या विरोधामध्ये आहे, असा पुन्हा प्रपोगंडा करत राहायचा आणि हे संविधानच आपल्याला बदलायचं आहे, ही न्यायव्यवस्थाच आपल्याला काढून टाकायची आहे, अशा प्रकारचं लोकांमध्ये त्यांची भावना निर्माण करायची, त्यांच्या मनामध्ये हे सगळं पेरायचं, त्यांचा मेंदू त्या पद्धतीने तयार करायचा, असं एक दूरगामी व्यवस्थित षडयंत्र जे सुरू आहे ही याचिका सुद्धा त्याचाच भाग आहे. आणि म्हणून त्याला सरन्यायाधीशांनी आणि ते जे तिथे पीठ होतं त्यांनी त्याला पब्लिसिटी लिटिगेशन म्हटलेलं आहे. ते काय उगीच म्हटलेलं नाहीये, कारण ते दिसतं पुरातत्व विभाग परवानगी देणार नाही हे माहिती असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयात जायचं आणि तिथून नकार मिळवून सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करायचा. तर हा पब्लिसिटी स्टंटच होता, तो नुसता पब्लिसिटी स्टंट नाही आहे. तर संघ भाजपा ज्या पद्धतीचं एक राजकारण हिंदू राष्ट्राला पूरक ठरेल असं हिंदूंचा मेंदू करप्ट करण्याचं, त्याच्यामध्ये एक विद्वेष पेरण्याचं आणि स्वतःला पूरक असा लोकांच्या मेंदूला विचार करायला लावणारा मेंदू तयार करण्याचं जे काही षडयंत्र करते त्या षडयंत्राचा तो भाग होता तो ती याचिका म्हणजे ती सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली, हे खूप चांगलं झालं. आता पुन्हा आपण या राकेश किशोरकडे येऊया.
त्याने तिथे बूट भिरकावला. आता मला सांगा, त्याने असं म्हटलेलं आहे की मला दैवी शक्तीने ही कृती करायला सांगितली. आता दैवी शक्तीने खरोखर जरी कृती करायला सांगितली, आजपर्यंत आपण जेवढ्या पुराण कथा वाचलेल्या आहेत, जेवढ्या आपण देवांच्या कथा वाचलेल्या आहेत, तर बूट हे कधी शस्त्र म्हणून कुठल्या देवाने वापरल्याचं आपण बघितलेलं आहे का? देवाने जर दैवी शक्तीने जर याला काही सांगितलं असतं त्याला त्रिशूल फेकायला सांगितलं असता, भाला फेकायला सांगितलं असता, गदा फेकून मारायला सांगितली असती, कुठलं तरी असं हत्यार मारायला सांगितलं असतं जे पुराण काळामध्ये देवाधिकांकडून सुद्धा वापरलं गेलेलं आहे. बूट फेकून मार असं दैवी शक्ती सांगणार नाही. आणि दैवी शक्ती जर असली तर त्या राकेश किशोर सारख्या माथे फिरू इतकी ती खाली येणार नाही. म्हणजे जर बूट फेकून मारायला सांगितलं असेल तर तो नक्कीच दैवी शक्तीने सांगितलं नसेल. हे आपण जर खरोखर दैवी शक्तीवरती आपली श्रद्धा असेल तर समजायला हरकत नाही. दैवी शक्तीने बूट फेकून मारायला सांगणं म्हणजे दैवी शक्तीचंच आपण अवमूल्यन करत असतो. दुसरं एक स्टेटमेंट या राकेश किशोरला सरन्यायाधीशांचं खटकलेलं आहे. ते काय आहे? तर सरन्यायाधीश एका ठिकाणी असं म्हणाले की भारत जो देश आहे तर तिथला जो कारभार आहे तो संविधानानुसार चालतो, संविधानाचा न्याय तिथे चालतो, बुलडोझरचा न्याय चालत नाही. याच्यामध्ये सरन्यायाधीश काय चुकीचं बोलले? आज या राकेश किशोरसारख्या माथे फिरूचा व्हिडिओ फिरवून हे भक्त मंडळी जे आहेत, मोदी भक्त, भाजप भक्त, हिंदुत्ववादी लोक हे असं पसरवत आहेत आणि तिथे खाली लिहितात की तो चुकीचं काय बोलतोय. पण ह्या भारताचा जो कारभार आहे, भारतातला जो न्याय आहे तो संविधानाने होतो, तो बुलडोझरने होत नाही. ह्याच्यामध्ये भूषण गवई काय चुकीचं बोलले? ते योग्य तेच बोललेले आहेत. भारतीय माणूस जो आहे त्याला भूषण गवई यांचं जे वक्तव्य आहे ते पटणार आणि ते स्वीकारार्ह वक्तव्य आहे. परंतु ज्यांना आपला धर्म हा देशापेक्षा प्राणप्रिय आहे आणि आपल्या धर्मापेक्षा जे देशाला कसपटा समजतात आणि आपल्या धर्माच्या त्या कट्टरतेपायी आणि धर्माभिमानापायी जे या देशाची संपूर्ण वीण संपूर्ण उसवायला बघतात, तिथे विद्वेष पसरवून हा अख्खा देश उद्ध्वस्त करायला बघतात, त्यांना त्या विधानामागचं मतितार्थ काय कळणार आहे त्या लोकांना? ही देशविरोधी, खरं म्हणजे ही सगळी देशविरोधी मंडळी आहेत जी देशाला स्वतःला देशभक्त म्हणून सारखं वारंवार वारंवार ठासून सांगत असतात, कारण त्यांना गरज आहे ती. ते स्वतः देशविरोधी असल्यामुळे, देशविरोधी कारवाया करत असल्यामुळे ह्यांना वेगवेगळ्या कारणाने आम्ही कसे देशभक्त आहोत, देशभक्त आहोत हे पुन्हा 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 या मंडळींना तो देखावा करावा लागतो आणि ते सतत करत असतात. परंतु आता लोकांसमोर त्यांच्यासुद्धा समर्थक लोकांनाही कळलेलं आहे की सगळी बोगस मंडळी आहेत आणि बनावट मंडळी आहेत. पण इथे मुद्दा मला दुसरा हा सांगायचा आहे की इथे जर धार्मिक भावना दुखावल्या विष्णूच्या मूर्तीवरती टिप्पणी केल्यामुळे, इथे बुलडोझरचा मुद्दा कुठे आला? याचा अर्थ राकेश किशोरचा जो राग आहे तो फक्त धार्मिक नाहीये, धार्मिक भावना दुखावल्यामुळे नाहीये. त्या ठिकाणी जे राजकीय जी काही फूस आहे पाठीमागून, हां, म्हणजे तिथे उत्तर प्रदेश आणि या भाजपा शासित राज्यामध्ये एखाद्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाला की त्याचा बुलडोझरने जाऊन त्याचं घर पाडायचं. बुलडोझर ही एक बधीर, एकांगी आणि क्रूर अशी व्यवस्था आहे. संविधानिक न्यायव्यवस्था आहे ती तुमचं म्हणणं ऐकते, तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याची संधी देते, तुमची बाजू मांडण्याची संधी देते आणि त्यानंतर न्याय करते. बुलडोझर हा नुसता एकांगी आणि अन्यायी नाहीये, क्रूर नाहीये, तर तो विद्वेषी सुद्धा आहे. कारण भाजपा शासित राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी बुलडोझरची कारवाई झालेली आहे ती बहुत करून मुस्लिम समाजाविरुद्ध त्याचा वापर करण्यात आलेला आहे आणि तसेच गुन्हे जर मुस्लिमाव्यतिरिक्त इतर धर्मियांनी केले असतील तर त्यांच्या विरुद्ध बुलडोझरची कारवाई होत नाही. त्यामुळे बुलडोझरची कारवाई ही अन्यायी आहे हे लहान शेंबडं पोरगं सुद्धा सांगेल. तर भूषण गवई यांनी केलेलं वक्तव्य हे न्यायोचित होतं, योग्य असं वक्तव्य होतं, सतसत विवेकाला धरून होतं. पण त्या वक्तव्याचा सुद्धा जेव्हा राकेश किशोरसारखा माथेफिरू आपल्या खुलाशामध्ये उल्लेख करतो तेव्हा हे स्पष्ट होतं की राकेश किशोरचा जो राग आहे तो फक्त धार्मिक भावना दुखावल्याचा नसून धार्मिक भावना दुखावल्या हा फक्त कांगावा आहे आणि ह्याच्या पाठीमागे संघ भाजपाच्या लोकांची एक फूस आहे. जे काही एक वातावरण न्यायालयाच्या विरोधामध्ये आणि भूषण गवई यांच्यासारख्या तळागाळातून आलेल्या सरन्यायाधीशाच्या विरोधामध्ये, व्यक्तिविरोधामध्ये जे वातावरण संघ भाजपाला निर्माण करायचं होतं त्याच्यामध्ये ते सफल झालेले आहेत असं आपल्याला दिसतंय. या सगळ्या प्रकरणांमध्ये अशी प्रकरणं जेव्हा येतात तेव्हा फार सावधगिरीने, शांतपणे ह्या सगळ्या बाजू काय नेमक्या आहेत, यातल्या खाचाखोचा काय आहेत, याच्यातून नेमकं काय साधायचं या विद्वेषी मंडळींना हे आपण नेमकं ओळखलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने तोलून मापून अगदी व्यवस्थितपणे विवेकाने या अशा घटनांवरती आपण सुद्धा व्यक्त झालं पाहिजे.